अहिल्यानगर जिल्ह्यातील बोल्हेगाव परिसरातून एक अत्यंत गंभीर आणि खळबळजनक प्रकरण समोर आले आहे. सरकार चौक, गांधीनगर येथे राहणाऱ्या एका तरुणीचा संशयास्पद मृत्यू झाल्यानंतर तिची आई, भाऊ, वडील आणि नातेवाईक यांनी थेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणात पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत कलम 85, कलम 86, कलम 108 आणि कलम 3(5) अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. FIRनुसार तरुणीचा मागील काही काळापासून सातत्याने मानसिक व शारीरिक छळ करण्यात येत होता. अखेर 19 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:30च्या सुमारास तरुणीचा घरातच संशयास्पद मृत्यू झाला. तिचा गळा दाबून खून करण्यात आल्याचा गंभीर आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. या प्रकरणात नवाज सुलेमान शेख, इंताज सुलेमान शेख आणि सुलेमान बादशाह शेख यांच्याविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मृत्यू खून आहे की आत्महत्या याचा तपास सुरू असून या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक गणेश लक्ष्मण वरुळे करत आहेत. या घटनेमुळे संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात खळबळ उडाली असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Ahilya.
मी शेख तोफिक युसुफ, राहणार नागापूर. माझी बहीण गांधीनगर बोलेगाव येथे नवाज सुलेमान शेख याला विवाह करून दिली होती. तर तिला बऱ्याच वर्षापासून शारीरिक व मानसिक त्रास होता. तिला मारहाण पण बरेच वेळा झालेली आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला हुंड्यासाठी मागणी होती व पैशाची मागणी होती. तर ते आम्ही त्यांची मागणी पूर्ण करू नाही शकलो. त्याच्यामुळं त्या काल आम्ही 15 तारखेला आम्ही पुण्याला वडिलांच्या उपचारासाठी सगळी फॅमिली गेलेलो होतो. त्यांनी याचा फायदा उचलता 19 तारखेला तिला मारहाण करून तिला तिला आत्महत्यासाठी प्रवृत्त केलं. का अजून हे आम्हाला कळालं नाही आहे की त्याला आत्महत्यासाठी प्रवृत्त केलं आहे का त्यांनी मारून टाकलं आहे. तर आम्ही आज तोफखाना पोलीस स्टेशन येथे FIR नोंद केलेली आहे. तरी आम्हाला पोलिसांकडून ही विनंती आहे का आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
साहेबांना आणि प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की आमच्या बहिणीला जो त्रास झाला, जे तिने एवढे वर्षे पीडा सहन केली आणि तिला जे टोकाचं पाऊल उचलावं लागलं किंवा त्यांनीच हा प्रकार घडवून आणला की काय, या गोष्टीत आणखी पारदर्शकता आलेली नाही. आमची प्रशासनाला, साहेबाला एवढीच विनंती आहे की कोणत्याही राजकीय आणि प्रशासकीय दबावाखाली न येता या मुद्द्याची कायदेशीर चौकशी करावी, तपास करावा आणि आमच्या बहिणीला न्याय मिळवून द्यावा आणि
माझे नाव शेख परवीन फिरोज. मी मुली रुखसार नवाज शेख हिची मावशी. तिचे आणि माझे कायम फोन व्हायचे. ती मला वारंवार म्हणायची की मावशी, मला खूप त्रास आहे. पण मी तिला एवढंच म्हणायचं, बाई, तुझे आई वडील एवढे श्रीमंत नाही की तुला कायम पैसे देते, घरासाठी मागशीन, कशासाठी मागशीन. तिला वारंवार त्रास व्हायचा. ती म्हणायची, मी माझ्या वडिलांना पण म्हणू शकत नाही असं, कारण माझे वडील हमेशा बिमार आहेत. मी तिला म्हणलं, बाई नान, तुझे जाते न दिवस निघून. पण तिचे दिवस असे निघून गेले का तिलाच त्या सासू सासऱ्यांनी त्यांनी सगळ्यांनी वरच पाठवलंय. मी एवढेच विनंती करते की ह्या प्रशासनाने आम्हाला न्याय मिळवून द्यावा.